तर नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांचं हिंद केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे तर आपल्या समोर आहेत बकासूर बैलाचे मालक तसेच मास्टर माइंड संतोष मामा तर त्यांना विचारूया इतके दिवस बैल का पाळाला नाही आणि कधी पळेल नमस्कार मामा नक्की काय कारण होतं की इतके दिवस बकासूर पळाला नाही खूप जणांचे मेसेज कॉल आले की बकासूर कधी पाहणार आहे आणि मध्येच एक अफवा झाली होती की बकासूर सातवाडी मैदानात पाहणार व तिथं पळताना दिसेल पण काही कारणास्त पळाला नाही आणि मध्ये अफवा झाली ती कशा कारणामुळे झाली तर आता नक्की आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसेल तर मामा आता एक मोठं मैदान जवळ येत आहे ते म्हणजे नऊ तारखेला जेव्हा नार चंद्रदा पाटील यांचं फॉर्च्युनरचं तर त्या मैदानात आपला बाकासूर पळताना दिसेल का व कसं कसं नियोजन झाले तर अमोल दादा काय सांगशाल तुम्ही असणार का नाही उद्या मैदानात आपल्या समोर येत बकासूर बैलाचे छोटे मालक अर्णव शेठ तर काय सांगता अर्णव शेठ कसं वाटतंय इतका मोठा बैल तुमच्या नावाने पळतोय शाळेत काय काय का, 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 चर्चा असते तुम्हाला विचारतात का कि बकासूर कधी पाहणार काय वगैरे तुम्ही काय सांगता तर मित्रांनो आपला सर्वांचा लाडकाबा कसूर उद्या दिसणार दिसणारे पेडगाव फाटीला ना मामा तर उद्या आपल्या सर्वांचा लाडकाबा कसूर पेडगाव फाटी या मैदानामध्ये पळताना दिसेल तर धन्यवाद